नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेच्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. अं, आज आपण अग्निअस्त्र बनवणार आहे. त्याच्या लाग त्याच्यासाठी लागणारं साहित्य वीस लिटर गोमूत्र आहे, अं, अर्धा किलो तंबाखू आहे, अर्धा किलो मिरची आहे, अर्धा किलो अं, लसूण आहे आणि पाच किलो अं, लिंबाचा पाला आहे. आपण आहे ना अं, आता याच्यामध्ये अं, वीस लिटर गोमूत्र टाकून घेणार आहे. अग्निअस्त्र हे असं आहे की पंकज सर कृषी अधिकारी हे आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांना सांगत असतात की हे जैविक कीटकनाशक आहे. पण अं, शेतकरी काय करतो, दुकानात जाऊन डायरेक्टली रासायनिक अं, कीटकनाशक आणतो आणि त्यामध्ये शेतकऱ्याचा खर्च होतो. हा खर्च कमी करण्यासाठी हे अग्निअस्त्र आणि बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणायचं होतं की तुम्ही पण अं, काही अं, मी म्हणजे दोन तीन वर्षापासून हे बनवतो आहे, मला त्याचा म्हणजे अनुभव असल्यामुळे मी बनवतो. पण अं, शेतकऱ्यांचं म्हणणं पडलं काय काय की तुम्ही पण आम्हाला सांगा, म्हणून आज हा व्हिडिओ बनवत आहे. आता याचं असं प्रमाण आहे, आपण आहे ना हे बनल्यानंतर याला कमीत कमी हे दहा वीस लिटर अं, गोमूत्र आहे. आता हे कमीत कमी दहा लिटर होईपर्यंत आपण त्याला धीमे आचवर त्याला करून घेणार आहे. आणि हे एक अं, वीस लिटरच्या पंपाला आपण अं, पाचशे मिली घेऊ शकतो आणि याच्यामध्ये म्हणजे आपले वीस पंपाचं औषध तयार होणार आहे आणि आपला खर्च कमी होऊ शकतो. आणि याच्या या- म्हणजे या अग्निअस्त्रामुळे अं, आपल्या पिकावरील मावा, तुडतुडे आणि फळ पोखरणाऱ्या आड्या या ह्या आहे ना याचा कंट्रोल होतो आणि शेतकऱ्याचा फायदा होतो. धन्यवाद.